नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेने सगळ्यांना वेड लावलंय. या मालिकेतील प्रत्येक कलाकार प्रेक्षकांच्या आवडीचा आहे. त्यातही मालिकेतील मुख्य अभिनेत्री जुई गडकरी सध्या प्रेक्षकांच्या मनावर राज्य करते. जुईने पुढचं पाऊल मालिकेतून लोकप्रियता मिळवली. आता तिची ठरलं तर मग ही मालिका देखील गेले वर्षभर TRP यादीत पहिल्या क्रमांकावर आहे. प्रेक्षक मालिकेवर जितकं प्रेम करतात तेवढंच प्रेम जुईवरही करतात. तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल जाणून घेण्यास ते कायमच उत्सुक असतात. जुई सोशल मीडियावर सक्रिय असते. ती नेहमीच तिचे वैयक्तिक फोटो सोशल मीडियावर चाहत्यांसोबत शेअर करत असते. मात्र आता जुई तिच्या आस्क मी एनिथिंग या सेशनमुळे जास्तच चर्चेत आली आहे. जुईने सोशल मीडियावर नुकतंच एक आस्क मी एनिथिंग असं सेशन घेतलं होतं. त्यात जुईला चाहत्यांनी अनेक प्रश्न विचारले. त्यात तिच्या नवऱ्याबद्दलही विचारणा करण्यात आली. तर एका चाहत्याने विचारलेल्या प्रश्नाने जुई स्वतः हसू लागली. एका नेटकऱ्याने विचारलं, तुझा को स्टार अमित भानुशालीचं जर लग्न झालं नसतं तर तू त्याच्याबरोबर लग्न केलं असतं का? यावर जुईने थेट हसण्याचे इमोजी शेअर करत लिहिलं, हा काय प्रश्न आहे? एका नेटकऱ्याने अर्जुनची खरी सायली तर आम्ही बघितली, पण जुईच्या खऱ्या आयुष्यातील अर्जुन कोण आहे असा प्रश्न तिला विचारला. यावर उत्तर देत जुईने लिहिलं, नेटकऱ्याच्या प्रश्नाला उत्तर देत जुई म्हणाली, कळेल कळेल, हा लवकरच कळेल. तसं मी लग्न कधी करणार असे असंख्य प्रश्न विचारण्यात आले आहेत. काही बायका तर माझ्या लग्नासाठी फारच उत्साही आहेत. नवऱ्याचे फोटो दाखवायला लाजतेस का असे असंख्य मेसेज त्या मला करत असतात. पण अहो लग्न तर होऊ द्या ना. लग्न झाल्यावर रोज नवऱ्याचे फोटो टाकेन, मग बोलू नका किती फोटो टाकते ही नवऱ्याचे. तिची ही अतरंगी उत्तरं आता चाहत्यांमध्ये व्हायरल होत आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बरोबर दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.